काय पिऊ राहिला? ए, काय पिऊ राहिला?
पाणी, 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 पाणी.
एवढं का तोंड वाकडं मग? हा.
अरे, दारू आहे दारू. ती मधी आहे मधी. हळू बोल, दारू आहे दारू. मी जरा पिऊन राहिलो सकाळ सकाळ.
सकाळपासून चालू.
अरे, मला ना लय टेन्शन झालंय. का माहिती आहे का? आज वटपौर्णिमा आहे ना, आणि बायका जातात ना ते वडाच्या पूजा करायला आणि सात जन्माला मागतात. म्हणून मला ना टेन्शन झालंय. म्हणून हे मलाच नाही, समध्या नवऱ्याला टेन्शन झालंय. हे लोक एवढीशी दोरी घेऊन जातात आणि आंबा घेऊन जातात आणि देवाला, त्या वटदेवाला म्हणतात ना, आम्हाला सात जन्मा पाहिजे. नको बाबा, मला एकाच जन्मामध्ये वैताग आणून ठेवलं ते लोक बाबा, म्हणून मला टेन्शन झालंय, बाकी काही नाही, म्हणून पिऊन राहिलो.
स्वतःचा साडी घालून.
हा, नाही नाही, स्वतःला साडू कशाला? अरे, मी पुढच्या जन्माचं वेगळं मॉडेल बघितलं मी आणि माझं झालंय बोलून देवाला. आणि मी पण हे एक आंबा आणि दोरी घेऊन जातात ना, मी एक दोन दोन किलो आंबे असं बॉक्सच घेऊन जाईन आणि दारूचं धाराचं बंडलच घेऊन जातो आणि देवाला मी सांगणार बाबा माझं, मला नको बाबा, हे एकाच जन्मात कदर झाली माझी ह्याला करून मला नको. अर्ध नाही राहिलो मी, बघ, अर्ध नाही राहिलो. नको बाबा मला, हे एकाच जन्मात पुरं झाले म्हणून टेन्शन झालं सकाळ सकाळ. ऐकते ऐकते का नाही? हां, असं आहे बाबा, म्हणून पिऊन राहिलो. तुला काय म्हणायचं आहे?
काय नाही.
नको मला हे, नकोच नको. हे वाटत देवाला माझं सांग नाही बाबा, तू काही ऐकू नको त्यांचं. तुझ्या बाजूला येतील आणि गुलगुल गुलगुल काहीतरी सांगतील आणि सात जन्माचं मागतील. नको, त्यांचं काय ऐकू नको बाबा. मी सांगतो तेवढं ऐक. कदरून गेलो मी. बस झालं मला, जातो मी, जातो बाहेर फिरून येतो.